हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सर्वजण कसे आहात? मस्त ना? I hope सर्वजण मस्तच असाल. आम्ही पण खूप मस्त आणि मजेत आहोत. तर हा जो टायमिंग दिसत आहे तो रात्रीचा आहे. शक्यतो माझ्याकडून रात्री काही शिल्लक राहत नाही, पण कधी कधी राहतच, तर त्यावेळेला मग असं एका छोट्याशा कुठल्या पण भांड्यामध्ये मी काढून ठेवते. पण कधी कधी कसं कोणी कोणी कमी जास्त काही खाण्यात आलं की मग ते उरतंच, तर त्यावेळेला मग शिल्लक राहतं, तर ते मग काढून ठेवावं लागतं. सगळी भांडी मी इथं घासण्यासाठी घेतलेली आहेत. कधी पण शक्यतो रात्री सगळी भांडी घासून ठेवायची, जेणेकरून सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा खरंच खूप प्रसन्न वाटतो. आणि सकाळी जरी थोडंसं लेट झाला किंवा काही पण झालं तर आपली लवकरात लवकर सगळी कामे होतात, याच्यामध्ये भरपूर वेळ जात नाही. त्यामुळे मग मी अशा पद्धतीने सगळी भांडी रात्रीच घासून ठेवते. तर माझी आता सगळी भांडे घासून झालेली आहेत. भांडे घासून झाल्यानंतर त्यासोबतच आपले गॅसवरचे जे साईडचे स्टँड असतात तर ते पण मी लगेच धुवून घेत असते स्वच्छ. आणि इकडे साईडला एक स्टूल आहे, तर तिथे मी स्टूलवर ठेवते भांडी, कारण किचन ओटा पण आता पूर्ण रात्रीचा क्लीन करायचा आहे. किचन ओट्यावरती तसं तर जास्त काही सामान नाहीये, एक तेलाची किटली आणि हे एक छोटंसं रॅक आहे. पण हे रॅक मला प्रत्येक वेळेलाच काढणं होत नाही, कारण त्यामध्ये भरपूर काही सामान आहे, छोटे मोठे चमचे असतात आणि वाट्या सगळ्या यामध्येच मी ठेवल्या ठेवते, कारण दुसरीकडे जागा नाहीये, त्यामुळे मग मी अशा पद्धतीनेच ठेवत असते. तर हे पंधरा दिवसातून महिन्यातून मी रॅक साईडला काढून घेत असते आणि त्यानंतर मग सगळं क्लिनिंग करत असते. पण रोजचं जर करायचं म्हटलं तर अशा पद्धतीनेच मी स्वच्छ धुवून घेते. गॅस धुण्यासाठी मी हे विम जेलच वापरते, त्याने छान निघतो, एक चकाकी पण येते आणि वाससुद्धा खूप छान येतो, त्यामुळे छान वाटतं घरामध्ये. तर विम जेलचा मी वापर करत असते आणि भांडी वगैरे धुण्यासाठी जे विमचं सोप आहे तर त्याचा मी वापर करते. अशा पद्धतीने मी गॅस पूर्ण स्वच्छता करत असते, चांगलं एक घासणीने घासून घेते त्याला. आणि जर जास्तच घाण नसेल झालं तर कधी कधी ओला कपडा किंवा थोडासा कपडा पाण्यात भिजवून, गरम पाण्यात भिजवून जरी आपण पुसून घेतला तरी पण सफिशियंट होतं. पण आज थोडासा जास्त घाण झाला होता तर त्यावेळेला मग मी असं करते दोन दिवसातून एकदा, किंवा जर जास्तच घाण झाला तर तेव्हा पण मग मी अशा पद्धतीने धुते, कारण खाली पण पीठ वगैरे सांडलेलं असतं किंवा जे काही बनवलं ते थोडंफार सांडलेलं असतं, तर मग ते चांगलं नाही वाटत आणि त्यामुळे मग मी अशा पद्धतीने घासणीने घासून घेते. गॅस घासण्यासाठी वेगळी घासणी आणि खालची जी त्याची किचन ओटा आहे आपला तो घासण्यासाठीची वेगळी घासणी आहे. तर टाईल्स वगैरे पण त्याच घासणीने मी घासून घेते. टाईल्स पण आपल्याला रोजच्या रोज क्लीन कराव्या लागतात, नाहीतर मग किचन ओटा खूप खराब दिसतो. तर यावरती आता मी पाणी ओतून घेत आहे.
आणि टाईल्स जे आहेत ते थोड्याशा व्हाईटिशच कलरचे आहेत, त्यामुळे ते थोडंसं अशा प्रकारे रात्रीची जर आपण क्लिनिंग केली तर आपला ओटा पण चांगला राहतो आणि सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो तर तेव्हा खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं.
तर घाण होतच.
त्यामुळे शक्यतो रात्रीच या सगळ्या गोष्टी क्लीन करूनच झोपायच्या. या सगळ्या गोष्टी करायला खूप जास्त वेळ लागत नाही. भांड्यांवर पण थोडंफार डिपेंड आहे, तरी पाच दहा मिनिट इकडे तिकडे होतात. म्हणजे तसं तर पंचवीस ते तीस मिनिटामध्ये भांडे आणि किचन ओटा आरामात क्लीन होतो. आणि रोजच्या रोज जर क्लीन केलं ना तर हे व्यवस्थित राहतं पण आणि आपल्याला पण प्रसन्न वाटतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण रात्रीच केल्या पाहिजेत आणि थोडासा वेळ लागतो पण क्लीन होतं, त्यामुळे छान वाटतं. तर आता सगळं खालचं पाणी मी वायपरने काढून घेते आणि त्यानंतर परत फडक्याने पण किंवा एखाद्या कपड्याने पण पुसावं लागतं, कारण थोडंफार पाणी इकडे तिकडे शिल्लक राहतं. त्यासोबतच आपली जी वरची टाईल्स त्या सगळ्याच गोष्टी पुसून घ्याव्या लागतात. त्यानंतर बेसिनच्या इकडचा पार्ट असतो तर तो पण सगळा व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि नळ त्याच्यावरचं ते पण सगळं धुवून घ्यायचं, कारण नळाला पण आपण दिवसभर सारखे हात लावतो तर ते मग घाण होतात. त्यामुळे अशा पद्धतीने मी थोडंसं घासून पण घेते, जेणेकरून एकदम चकाचक दिसतं. तर अशा प्रकारे रात्रीच नळ वगैरे पण स्वच्छ धुवून घ्यायचा आणि सगळीकडे आता मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेत आहे. त्यासोबत नंतर थोडं थोडं पुसून पण घ्यायचा. बेसिंग पण आहे ना खूप घाण झालेलं असतं, तर त्याला पण मग घासणीच्या साहाय्यानेच मी घासून घेत असते. अशा प्रकारे ज्या ज्या काही गोष्टी असतात की आपण किचन ओट्यावर काउंटर टॉपवर ठेवतो तर त्या क्लीन करायच्या असतात. आणि हा जो माझा पॅड आहे तर तो मी खाली साईडला ठेवत असते, पण मी आज वरती ठेवून पाहिला तर वरती बसला, पण परत आता तुम्हाला दिसेल की थोड्या वेळाने पडला. आणि माझं जे किचन आहे ते पूर्ण ओपन किचन आहे, दुसरीकडे कुठेच काही अशी जागा नाही आहे शिल्लक ठेवण्यासाठी, त्यामुळे असंच थोडंफार गोष्टी काही ॲडजस्ट कराव्या लागतात. त्यानंतर मी वायपरसुद्धा थोडासा घासून घेते, कारण वायपर पण पाणी पुसून पुसून तो पण थोडासा काळपट झालेला असतो, त्याला पण डाग लागलेले असतात, त्यामुळे वायपर पण पूर्ण क्लीन करून घ्यायचा. आणि ओला कचरा जे काही बेसिंगमध्ये थोडंफार पडलेलं असतं तर ते पण सगळं मी एका बॅगमध्ये ठेवते. ओल्या कचऱ्याची सेपरेट डस्टबिन आहे तर त्यामध्ये मी त्या सगळ्या गोष्टी टाकून देते. घासणी पण आता मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, जसं की तुम्ही आता पाहत आहात. आणि खालच्या साईडलाच डस्टबिन आहे तर तिथेच मी ते ठेवलेलं असतं सगळं. तर आता इथे सगळीकडे मी एक कपड्याचा सुद्धा हात मारून घेते, कारण टाईल्सवरती तर थोडं तसं पाण्याचे थेंब वगैरे शिल्लक राहतातच आणि ते काही डाग मग तसेच पडतात आणि ते चांगलं दिसत नाही. तर अशा पद्धतीने मी पूर्ण आता गॅस आणि त्यानंतर kitchen counter top पण पूर्ण क्लीन करून घेणार आहे. तर अशा पद्धतीनेच आपण क्लीन करायचं. आणि माझं म्हणजे हे रोजच रात्रीचं रुटीन आहे. अशा पद्धतीने मी थोडासा वेळ देते, वीस मिनिट लागतात, कधी पंचवीस मिनिट, कधी तीस मिनिट, डिपेंड आहे. जसं की मी आधी पण सांगितलं, भांडे किंवा थोड्याफार वस्तू कधी जास्त घाण झालेल्या असतात, कधी का कमी घाण झालेल्या असतात, त्यानुसार अशा पद्धतीने सगळं मी क्लीन करून घेत आहे.
आणि इथे तेलाची किटली होती तर ती पण मी आता एका कपड्याने छान पुसून घेते. त्यानंतर आपली पक्कड घासताना पण या गोष्टींचा विचार करायचा, पक्कड पण मी घासून घेत असते. नंतर आपलं लायटर, त्याला पण थोडासा एक कपडा मारायचा आणि लगेच मग ते त्याचे जे काही कुठले डाग असतील किंवा कधी कधी आपण सारखे हात लावतो तर ते पण त्याला लागलेले असतात, तर ते पण मग निघून जातात. अशा पद्धतीने पूर्ण रात्रीचा थोडासा वेळ दिला तर आपलं किचन एकदम चकाचक आणि क्लीन राहतं. तर तुम्ही पण नक्कीच असं करत जा. तर जसं मी म्हटलं होतं की तो पॅड पडला शेवटी आणि मी तिथे ठेवून पाहिला की म्हणजे बसतो की नाही, पण तेवढा व्यवस्थित बसत नाहीये. जर दोन नळ असतील तर त्यावर एखादी गोष्ट बसू वस्तू बसू शकते, पण हे एकच नळ असल्यामुळे तेवढा व्यवस्थित बसत नाहीये. मग मी फायनली तो खालच्याच साईडला ठेवला आणि वायपरवरती असं अडकून ठेवत असते. आणि त्यानंतर पलीकडची जी विंडो आहे तिथं पण थोडंसं पुसून ठेवते. त्यानंतर ही जाळी आहे, स्टँड म्हणता येईल, तर ते दुधासाठी असतं तर ते, आणि त्यासोबत किटलीचं पण एक स्टँड आहे. दोन्ही पण स्टँड मी धुवून घेते स्वच्छ. त्यानंतर मग ते पुसून पण घ्यायची. आणि ही रोजचीच क्लिनिंग आहे, म्हणजे जे आपलं काही काउंटर टॉपवरती आहे या सगळ्याच गोष्टी आपल्याला रोजच्या रोज क्लीन कराव्याच लागतात, तरच ते छान दिसतं. कारण कसं होतं, नाही तर थोडेसे तेलाचे डाग लागलेले असतात, फोडणी वगैरे दिलेली असते, इकडं तिकडं उडालेलं असतं, त्यामुळे या सगळ्या गोष्टींची क्लिनिंग करावी लागते. तर अशा पद्धतीने मी रोज माझा थोडासा वेळ देऊन छान किचन क्लीन करते आणि छोटासाच आपला किचन असतो तर तो आपण अशा पद्धतीने क्लीन करायचा आणि खूप छान एकदम दिसतं, जसं की तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहत आहात.
जेव्हा माझा किचन ओटा पूर्ण क्लीन होतो तर त्यानंतर मी जे काही कपडे वगैरे असतात, म्हणजे ज्या कपड्यांनी पुसून घेतलेले असतं, तर ते कपडे मी इथे लगेच त्याच पाण्याने तिथेच पिळून व्यवस्थित विंडोमध्ये वाळू घालण्यासाठी टाकत असते. कारण हे जास्त खराब नसतात, थोडेसेच खराब असतात. आणि दुपारच्या वेळेला मी मग हे सगळे कपडे व्यवस्थित गरम पाण्यात कधी कधी असेच नॉर्मली जेव्हा आपण सगळे कपडे क्लीन करतो त्यासोबत हे पण कपडे मी क्लीन करत असते. पण रात्रीच्या वेळेला तर मी अशा पद्धतीनेच टाकते, कारण ते इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा थोडंसं नॉर्मल पाण्यातून जरी विसळून आपण टाकले तर ते थोडंसं चांगले राहतात आणि लवकर खराब होत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे.
तर अशा प्रकारे पूर्ण आता आपलं किचन ओटा क्लीन झालेला आहे. त्यानंतर मग भांड्याची जी जाळी होती, टोपलं होतं, तर ते मी वरती एका साईडला ठेवून देते आणि भांडे काही लगेच लावत नाही, कारण त्यामध्ये पाणी साचलेलं असतं आणि मग ते पाणी इकडे तिकडे पडणार आणि आपलं सगळं जे भांड्याचं रॅक असतं किंवा ज्यांच्याकडे ट्रॉली असतात तर त्या खराब होतात, त्यामुळे भांडी सुकल्यावरच लावायची असतात. तर अशा पद्धतीने किचन काउंटर तर माझा क्लीन झालेला आहे. त्यानंतर किचन काउंटर क्लीन करत असताना खाली थोडंसं पाणी सांडलं जातं जेव्हा पाण्याने आपण क्लीन करतो, तर त्यामुळे मग ते पाणी पण खालचं पण मी लगेच पुसून घेते. सगळ्यात आधी झाडून काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग पाणी पुसून घ्यायचं. पण कचरा वगैरे काही नव्हता, मी ऑलरेडी काढलं होतं, त्यामुळे फक्त थोडंसं पाणी होतं, तर ते पाणीच मी आता खालचं पूर्ण क्लीन करून घेत आहे, पुसून घेत आहे.
तर तुम्ही आता वरती पण पाहत असाल आपला kitchen counter top पूर्ण असा क्लीन झालेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओमध्ये ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अजून असेच नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.